Jalgaon Jamod तालुक्यातील गोळेगाव खुर्द परिसरात पुनर्वसन बांधकाम सुरू आहे. पुनर्वसन बांधकाम जवळपास अंतिम टप्प्यात आले असून कार्यालय तसेच शाळा इमारतीचे दरवाजे लावण्याचे काम सध्या सुरू असताना या ठिकाणी वापरण्यात येणारे सागवान हे अवैधरित्या वापरात असल्याची तक्रार पिंपळगाव काळे येथील मंगेश मानकर यांनी जळगाव वनविभागाला काही दिवस अगोदर केलेली होती. संबंधित तक्रारीच्या आधारे जळगाव वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल पाथरीकर आणि इतर कर्मचाऱ्यांनी गोळेगाव पुनर्वसन ह्या ठिकाणी धाड टाकली असता यामध्ये डबल डोअर तीन दरवाजे अंदाजे किंमत तीस हजार विनापावती अवैधरित्या आढळून आले. जिगाव प्रकल्पांतर्गत येत असलेल्या नवीन गोळेगाव खुर्द येथील निर्माणाधीन असलेल्या शाळेवर जवळपास पंधरा ते सोळा सागवान दरवाजापैकी तीन डबल डोअर म्हणजे सहा फटीवर कोणताही वाहतूक परवाना व दरवाजावर हॅमर उमटलेला नसल्याचे दिसून आले. शासकीय कामात अवैध सागवान वापरल्या जात असताना जिगाव प्रकल्प अधिकारी किंवा बांधकामावर लक्ष देण्याकरिता नियुक्त केलेले कर्मचारी यांना सदर बाब दिसून आली नाही का? शासकीय बांधकामात अवैधरित्या यंत्रसामग्री वापरल्या जात असल्याने वरिष्ठ अधिकारी याबाबत काय भूमिका घेतात याकडेच पुनर्वसन बाधित नागरिकांचे लक्ष वेधले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
गोरेगाव येथे जे गावठाण आहे तिथं सागवान संदर्भात कारवाई झाली, तर नेमकं कारवाई संदर्भात काय माहिती असेल?
अ, काल रोजी आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सदर भागामध्ये अ, सागवाने अ, दरवाजेचे पट अ, जवळपास त्या ठिकाणी पंधरा ते सोळा सागवानी पट त्या भागामध्ये होते आणि मग त्या भागामध्ये वनपालांना मी अ, कारवाई करण्याचे निर्देश दिले. अ, त्या अनुषंगाने अ, वनपाल पात्रीकर अ, हे जागेवरती जाऊन त्यांनी संबंधित अ, यांना बाबा पावतीची मागणी करण्यात आली. तर त्या पावतीच्या अनुषंगाने त्यांना त्या सोळा पटापैकी जवळपास तेरा पटांची पावती त्यांना दाखवता आली. उर्वरित पटा पट जे होते सागवानी दरवाजेचे त्याची पावती काही त्यांच्याकडे नव्हती. त्यामुळे आपण सागवानी दरवाजे पट टोटल डबल डोअरचे असे तीन आणि टोटल होते सहा हे जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचे अंदाजे घनमीटर झिरो पॉईंट झिरो तीन तीनशे घनमीटर होत होत आहे आणि अंदाजे त्याची किंमत जवळपास तीस हजाराच्या आसपास येत आहे आणि उर्वरित आपली कारवाई सध्या सुरू आहे.
सर, या प्रकारच्या गुन्ह्यात नेमका आरोप म्हणजे गुन्हा कोणावर दाखल करण्यात येईल?
तर या अनुषंगाने आपण वनपाल यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तर त्या चौकशीमध्ये जे काही सिद्ध होईल तर त्या अनुषंगाने आपण कारवाईची प्र प्रक्रिया अवलंबू.
सर, आरोपी नेम नेमकं कोण्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात येईल? आरोपी कोण आहे या गुन्ह्यात?
आता या गुन्ह्यामध्ये आरोपी जो संबंधित जो ज्याने ते दरवाजे पट लावण्यासाठी आणलेले होते, संबंधित ज्या जिगाव प्रकल्पाचे पुनर्वसनचे प्रकल्पात सुरू आहे, तर त्या ठिकाणचे जे असणारे संबंधित ठेकेदार आहे ज्यांना आपण बाबा त्या पावतीची मागणी केलेली होती, तर त्या त्यांना आपण त्याच्यामध्ये आरोपी क- करण्याचा विचार करत आहोत.
सर, काही शासकीय कर्मचारी सुद्धा याचा आरोपी होऊ शकतात का?
अ, शासकीय कर्मचाऱ्यांचा तशी भूमिका जर पाहिली तर ती अ, भूमिका सुपरविजनची भूमिका राहते. तर त्या अनुषंगाने आपण यापूर्वी देखील अ, जिगाव प्रकल्प यांना देखील अ, अ, कायदे अ, का- पत्रव्यवहार केलेला आहे कार्यालयीन आणि संबंधित जे कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदार आहेत तर त्यांच्याकडे बाबा लिगल बिल असेल तरच तुम्ही त्या त्यांना अ, अ, त्यांचं बिल सँक्शन करू शकता, असं एक पत्रव्यवहार आपण केलेला आहे जिगाव प्रकल्प अधिकाऱ्यांना.
म्हणजे कुठेतरी अधिकाऱ्यांनी या प्रकारे का- कानडोळा केला असं वाटत नाही का?
नाही, या ठिकाणी कानडोळा म्हणण्यापेक्षा संबंधित जो ठेकेदार आहे त्याला ज्यावेळेस ठेका दे देण्यात येतो तर त्यावेळेस त्याने बाबा जे काही अ, ब- सागवानी दरवाजे असतील किंवा इतर फर्निचर असेल तर त्याचं बाबा लिगल लिगल कायदेशीर अ, ए, अ, पावती ठेवणं अ, अभिप्रेत आहे. जर त्यांनी कायदेशीर पावती जर नसेल ठेवली तर संबंधित जे कोण जिगाव प्रकल्प अ, च्या अंतर्गत जे काम सुरू आहे तर ते त्याच्या अनुषंगाने बाबा त्याच्यामध्ये ते काय अ, त्याला चार्ज करताना पैसे बिल ज्यावेळेस ते सँक्शन करतील त्यावेळेस त्याची दखल घेतील ते.
सर, तुम्ही या संदर्भात समजा नागरिकांना काय आवाहन करसाल?
या अनुषंगाने अ, माझ्या सर्व नागरिकांना एक आवाहन असेल, ज्या ज्या भागामध्ये आपण तुमचे स्वतःचे वैयक्तिक जर बांधकाम सुरू असेल आणि आपण जर सागवान फर्निचर अ, दरवाजासाठी असेल अ, द किंवा इतर सोफा किंवा इतर अजून अ, घर घर घरगुती उपयोगासाठी सागवानाचं फर्निचर विकत घेत असाल तर जो संबंधित प- अ, विक्रेता आहे त्याच्याकडून आपण रीतसर लिगल पावती ज्याच्यामध्ये बाबा पाच क्रमांक नमूद असलेली पावती आपण त्यांच्या त्याच्याकडून अ, आग्रहाने त्याला अ, त्याच्याकडून ती घ्यावी आणि त्याच्यानंतरच त्याला बिल अदा करण्यात यावे, जेणेकरून जो जो संबंधित अ, जे फर्निचर तयार झालेलं आहे तर ते कोणत्या मालापासून तयार झालेलं आहे ते या आपल्याला वाहतूक परवान्यांवरून समजून येतं. त्यामुळे माझी सर्व बाबा सर्व ग्राहकांना विनंती आहे की तुम्ही ज्यावेळेस एखादं फर्निचर खरेदी करता तर त्यावेळेस तुम्ही अ, इथे संबंधित विक्रेत्याकडून रीतसर पावती टी पी नमूद असलेली घ्यावी.